तालुक्यातील 118 ग्रामपंचायतच्या सरपंच पदासाठी 30 जून रोजी नव्याने आरक्षण सोडत तहसीलदार महेंद्र माळी यांनी दिली माहिती. शिरपूर तालुक्यात 2025 ते 2030 या कालावधीत मुदत संपणाऱ्या 118 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी 30 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास आरक्षण सोडत शहरातील तहसील कार्यालयात आयोजित करण्यात आल्याची माहिती तहसीलदार महेंद्र माळी यांनी तहसील कार्यालयात 24 जून रोजी सायंकाळी प्रसारमाध्यमांना दिली. शिरपूर तालुक्यात माहे एप्रिल 2025 मध्ये 118 ग्रामपंचायतींच्या 2025 ते 2030 या कालावधीत मुदत संपणाऱ्या सरपंचपदाच्या निवडणुकीकरिता आरक्षण सोडत घेण्यात आली होती. मात्र ग्रामविकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांनी दिलेल्या 13 जून 2025च्या राजपत्रातील सुधारित निर्देशानुसार यापूर्वी घेण्यात आलेली आरक्षण सोडत रद्द करून नव्याने आरक्षण सोडत घेण्याबाबत सूचित करण्यात आले आहे. त्यासाठी नव्याने आरक्षण सोडत 30 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास तहसील कार्यालयात आयोजित करण्यात आली असून तहसीलदार महेंद्र माळी यांनी सविस्तर माहिती देत तालुक्यातील नागरिकांना उपस्थितीचे आवाहन केले आहे.
शिरपूर तालुक्यातील 118 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी दिनांक 30 जून 2025 रोजी नव्याने आरक्षण सोडत घेण्यात येणार आहे. त्यासाठी यापूर्वी दिनांक 5 मार्च 2025 रोजी शिरपूर तालुक्यातील एकूण 118 ग्रामपंचायतीच्या याच्यासाठी सरपंच पदासाठी आरक्षणाची सोडत काढण्यात आलेली होती. परंतु ग्रामविकास विभाग मंत्रालय यांच्याकडील 13 जून 2025 रोजीच्या राजपत्रातील सुधारित सूचनेनुसार नव्याने आरक्षण सोडत घेण्याचे जाहीर करण्यात आलेले आहे. त्यानुसार शिरपूर तालुक्यात दिनांक 30 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता आरक्षणाची सोडत आयोजित करण्यात आलेली आहे. त्यासाठी तालुक्यातील सर्व जे आजी माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत, आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तसेच सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी यांना शिरपूर तालुक्यातील तहसीलदार यांच्यामार्फत आवाहन करण्यात येते की या आरक्षण सोडतीसाठी आपण सर्वांनी दिनांक 30 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालय इथं उपस्थित राहावे, असं आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.